कलयुग में सिद्ध हो देव तुम्ही, हनुमान तुम्हारा क्या कहना.
साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे मुर्द्याला आणि ठाकरे मैदानला, कारण की आज मुर्द्याची जत्रा आहे आणि ठाकरे मैदानला खूप छान असा इव्हेंट आहे. तर तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मी. ठाकरे मैदानला इव्हेंट बोलला तर मित्रांनो, तिकडे दादांनी खूप छान अशी सजावट केलेली आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, कारण की मी पूर्ण सजावट तुम्हाला दाखवणार आहे आणि तो इव्हेंट पण दाखवणार आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहायचं आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. Let's go. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मोठी ट्रॉफिक लागलेली आहे, किती ट्रॉफिक लागलेली आहे आणि आम्ही अटकलेलो आहोत ट्रॉफिकमध्ये. आवाज येतोय का नाही मला माहीत नाही, पण हा ट्रॉफिक खूप आहे. तर चला जाऊया, आपण पहिला ठाकरे मैदानाला जाणार आहोत, त्याच्यानंतर आपण मुर्द्याला येणार आहोत जत्रेसाठी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ट्रॉफिक बघा किती आहे. हे बघा मित्रांनो, एंट्री गेट बघा, खूप छान असं सजवलेलं आहे. प्लांटेशन पूर्ण कॉन्सेप्ट बेस्ट आहे, तुम्हाला पूर्ण दाखवतोय. वसुंधरा महोत्सव हा वृक्षारोपणचा कॉन्सेप्ट त्यांनी खूप छान प्रकारे दाखवलेला आहे आणि दादांनी पण इकडे खूप काम केलं, मिलिंद दादांनी खूप छान असं इकडे काम केलं.
दिली झाले या आजच्या स्पर्धकांची. शुभम खरात, किरण पवार यांना आपण
तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडे गार्डन पण बनवलेलं आहे खूप छान असं. हे सर्व दादांनीच बनवलेलं आहे, म्हणजे सजवलेलं आहे. हे बघा,
सिद्धेश आडिवरेकर, संत अर्जुन, सैफुद्दीन गाझी आणि रमेश
जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठलाची खूप छान अशी प्रतिमा बनवलेली आहे, ते पण फुलांनी बनवले मित्रांनो पूर्ण, तुम्ही पाहू शकता.
परेश मेहनत घेऊन पर्यंत गाठलेला आहे आजचा हा किल्ला सायकलथॉन या स्पर्धेच्या माध्यमातून.
खूप भारी बनवले, खूप भारी, खूप छान अशी सजावटी केले.
आणि सायकल चालवणं हे फार महत्वाचं कारण आहे आणि महत्वाची गरज.
हे बघा, आणि हीच टीम होती, त्यांनी खूप छान असं सजावटी केले. दादा सण आहेत आपले सगळेजण, ताई आहे, दादा आहे, त्यांनी खूप छान प्रकारे सजावटी केलेली आहे. आणि इकडे मित्राचा स्टॉल पण आहे, एक मित्राने स्टॉल टाकलाय नवीन, तुम्हाला दाखवतो मी आता. कुठल्या पण ठिकाणी कुठल्या पण ठिकाणी इव्हेंट असला ना तर असा एक स्टॉल असलाच पाहिजे, कारण की इकडे ना सर्व काही गोष्टी भेटेल, ज्याच्याने काही शेतीवाडी करू शकता.
मी मान्यवरांना विनंती करतो आसनस्थ होण्यासाठी. धन्यवाद.
आपल्याला कुठला लहान असा बिझनेस चालू करायचा असेल शेतीवाडीबद्दल तो काही करू शकता आपण. मित्रांनो, त्यांचा ओन ब्रँड आहे युकॉन, एव्हरीथिंग फॉर एव्हरीवन. तर तुम्ही हा बघू शकता, खूप छान प्रोडक्ट आहे, त्यांची ओन फॅक्टरी आहे, त्यासाठी त्यांनी खूप छान असे प्रोडक्ट बनवलेले आहेत. आणि हे बघा इकडे पण खूप छान असे खूप भारी असे प्रोडक्ट आहेत जे खेती कामासाठी आणि आपल्या प्लांटेशनसाठी कामी येऊ शकतात. खूप छान असे प्रोडक्ट ठेवलेले आहेत इकडे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे खूप छान असा इव्हेंट पण चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इकडच्या दोन तीन वस्तूची मी माहिती देतोय, याचा काय उपयोग आहे तुम्ही नक्की समजावा.
गार्डनमध्ये फवारणीसाठी, गार्डनमध्ये झाडं असतात ना, त्याच्या फवारणीसाठी हा पंप आपण यूज करतो. हा एक लिटर पंप आहे. ते आपल्याला अजून एक आहे, हा दोन लिटर एक आहे. तीन लिटर तीन लिटरमध्ये पण आपल्याकडे युकॉनचा एक पंप येतो. हा पाच लिटरमध्ये येतो.
हे सर्व युकॉनचेच आहेत का ब्रँड?
हा सर, हा युकॉनचेच आहेत. आपल्याकडे युकॉनचे एक नारळ सोलणी पण येते बघा. नारळ सोलण्यासाठी, घरगुती नारळ काढण्यासाठी ह्याचा उपयोग होतो.
घरगुती नारळ साफ
त्याचबरोबर हा युकॉनचा आपल्याकडे हे स्प्रिंकलर स्टँड म्हणून आहे आपल्याकडे.
अच्छा,
हा हे आपल्या गार्डनमध्ये यूज होते. हा यू वीस बाय वीसचा एरिया कव्हर करतो हा.
हा नवीन काहीतरी कॉन्सेप्ट बघायला भेटला मित्रांनो. हा कॉम्बो सेट आहे ना?
हा कॉम्बो सेट आहे फाल्कनचा. हे शेतीसाठी आपण अं, वेगवेगळ्या प्रकारे आपण यूज करू शकतो याचा. विडिंगसाठी, पुन्हा शेता शेतात आपण अं, शे पिकांना भर घालण्यासाठी, शेतातील तण काढण्यासाठी याचा यूज होतो सर.
Thank you, thank you so much. Stall लागलेत मित्रांनो, खूप म्हणजे खूप स्टॉल लागले इकडे. मला सगळ्यात इम्पॉर्टंट स्टॉल तर तोच वाटला, कारण की तिकडे खूप छान अशा गोष्टी होत्या. आणि मित्रांनो इकडे स्टॉल तर आहेत, खूप छान असा ऑर्केस्ट्रा पण आहे तिकडे, तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा खूप छान असं आकर्षण बनवलेलं आहे, खूप भारी वाटते बघायला मित्रांनो. फुलांनी पूर्ण सजवलेलं आहे आणि हे वारकरीचा कॉन्सेप्ट पण खूप छान वाटतोय बाहेरून बघायला आणि आतून बघायला पण खूप भारी वाटतोय. चला आता आपण जाऊया मुर्द्याच्या जत्रात. इकडे आपण पूर्ण काही व्हिजिट केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इकडे स्टॉल पण खूप छान असे लागलेले आहेत आणि सगळं काही व्हिजिट केलेलं आहे आपण. तर चला आता मुर्द्याच्या जत्रात जाऊया. श्री रामचंद्र की जय. मित्रांनो आपण आता मुर्द्याच्या गावात आलेलो आहे आणि आपला डायरेक्ट सीन मुर्द्याच्या गावात शिफ्ट होतोय, तर जरा समजून घ्या, दुसरं काही नाही. तर चला आता जत्रा भटकूया. आता आपले मित्र येत आहेत, प्रेम आणि मनीष येतोय, तर त्यांच्या जोडला जत्रा भटकूया आपण. मित्रांनो तुम्हाला आमच्याकडून रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आता ब्लॉगला तर सुरुवात केली आपण, तर सुरुवात करूया. पूर्ण जत्रा दाखवतो तुम्हाला. खूप म्हणजे खूप गर्दी आहे जत्रेमध्ये. छोटी जत्रा असते ही, पण खूप गर्दी असते. तुम्हाला दाखवतो, हा टायमिंगला दाखवतो. हे आपलं साईबाबाचं मंदिर आहे इकडे आणि इकडे राम मंदिर आहे. खूप मोठं असं राम मंदिर आहे. तिन्ही गावात सगळ्यात मोठं राम मंदिर हेच आहे. तर चला दाखवतो. मुर्द्याची जत्रा आणि गोडदेवची माणसं भेटतात. काय काय चालू आहे मलाच काय समजत नाही. आणि तुम्ही पाहू शकताय बघा राम मंदिर बघा किती मोठं आहे, किती छान सजवलेलं आहे, किती छान वाटते. आम्ही मामा जवळ आले इथे
मामा काय दिशी मामाने चिकन दिले.
हे बघा मित्रांनो जत्रा बघा, हे बघा जत्रा बघा. आणि मुर्दाकर दिसले आपल्या ना जत्रेमध्ये मुर्द्याच्या.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे, त्यासाठी आम्ही थांबलोय आणि त्याच्यानंतर आपण कार्यक्रम बघायला जाणार आहोत. आणि मित्रांनो, माझ्या जोडला मीत आणि तन्मय आहे आणि बसलेत आता दोघं जण, त्यांच्या जोडला नंतर आपण कार्यक्रम बघायला जाणार आहोत. कार्यक्रम खूप छान प्रकारे चालू आहे, आगरी कोली कार्यक्रम आहे, तर तुम्हाला बघायला खरंच नक्की मजा येईल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
ला ला ला. चला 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 वाजत गाजत नाचत चोरूया हो गेला. गो गो नारळी पुनवचा आनंद मावना कोल्याचे दुनियेचा. पुनवचा. किनारी जाऊ देवाच्या पूजेला, नारळ सोन्याचा देऊया दर्याला. नाही नाही गो, नाही नाही गो, नारळी पुनवचा.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय जय श्री राम, भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय जय श्री राम, भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
नवरा वाटा लावलाय नवरा वाटा लावलाय बॉम्बे बातमी कोलमी आणलाय मावराचे.
हर
वाजतोय बँड बाजा, पोरा पोरींना मजा.